मते पुढील प्रमाणे: गावंदरे हरिकुंडलिक मतदान केंद्रावर मिळालेली मते 9132, टपाली मते 19, एकूण मते 9151. संजय हेटोबा वाघमारे सर्व मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेली मते 4805, टपाली मते 14, 4819. भालके व्यंकटराव चंद्रकांत मतदान केंद्रावर मिळालेली मते 10,536, टपाली मते 35, एकूण मते 10,571. अनिल विठ्ठल हेळगडकर मतदान केंद्रावर मिळालेली मते 115, टपाली मते 2, एकूण मते 117. राजू संभाजी आर्वे मतदान केंद्रावर नोंदवण्यात आलेली मते 82, टपाली मते 0, एकूण मते 82. नोटा मतदान केंद्रावर मिळालेली मते 125, टपाली मते 2, एकूण मते 127. एकूण वैध मते मतदान केंद्रावर 24,795, टपाली मते 72, एकूण वैध मते 24,867. अवैध मते टपाली 3, एकूण मते सर्व मतदान केंद्रावर 24,795, टपाली मते 75, एकूण एकंदर 24,870. धन्यवाद.